आज काय आता मथुरला बघायला आलोय, हाजरी बी फिटली, पैसे बी फिटले, दिवसभर ऑलरेडी समाधान वाटतंय की आज बाबा पैसे बुडवून आलो, हाजरी बुडवून आलो, पण वाघाला बघितले ऑडो व्हायला पारणं भेटले,
हा, काम बुडवून आला होता. हा, काम बुडवून आला, पैसे गेले त्याचं.
सगळे भेटले, सगळे सगळे भेटले. जीवनाला सातत्य झाले सगळे जीवन आज म्हणजे काय झाले, सुख मावले आज. बाबा वाघ बघितला आज.
आज आले मालक सगळ्यांच्या आग्रहाला विनंती देऊन बैल आजारी तब्येत बरी नसताना सुद्धा आलेत.
विनंती देऊन आले आले आज आले ती त्याला चांगलं वाटतंय.
काय म्हणताल त्यांना? काय त्यांना धन्यवाद द्या.
त्यांना धन्यवाद, म्हणजे मनापासून आभार आहे भाईंचं पण. आणि आज इतक्या लांब कधी बघ म्हणजे जायचं मथुरला बघायला एवढं मान्य होतं, पण खरोखर बघीन असं वाटलं नव्हतं, कधी होईल न होईल, पण आज झालं, सार्थक झालं, जीवनाचं सार्थक झालं, आज मथुरला बघितले.
नक्कीच धन्यवाद. गाव कुठलं?
देशमुख.
मित्रांनो, मथुर ज्यांच्याकडे घाटावरती येतो, समीर भाई आहे सरपंच. दादा नमस्ते.
नमस्ते.
बैल आणला लोकांच्या आग्रह, पळणार एक अशी लोकांची अपेक्षा. लोक आज नगर बऱ्यापैकी महाराष्ट्रातले लोक आज इथं आलेले आहेत. दोन्ही गाडी बघ.
100% सगळ्यांच्या इच्छेसाठी बैल पळणार होता, पण बैल रात्रीपासून जरा जाम होता.
हा,
तुम्ही बघू शकता खांद्याला त्याच्या. सकाळी बैलाला 3 सलाईन लावले, 7 इंजेक्शन सलाईन मधून सोडले. पण सगळ्या फॅन फॉलोअर्स तुमच्या सगळ्या सगळ्या महाराष्ट्राचे प्रेक्षक आहेत, त्यांची सर्वांची इच्छा होती की दोन्ही बैल एकत्र यावे. तर सर्वांच्या विनंतीला मान देऊन आम्ही बैल आजारी असून सुद्धा बैल घेऊन आलो.
आणलाय. उद्या म्हणायला नको लोकांनी, एक लोकांच्या आग्रहा खातीर आणलाय.
हा, लोकांच्या आग्रह
त्यामुळे लोक जरी नाही पळाली तरी खुश आहेत. आता आता यांना सांगितलं की
खुश आहेत आज, कारण दोन्ही बैल एकत्र मंडपात आल्यामुळं आणि या भावाच्या आता मी बघितली बाईक.
ऐक, तर ते म्हटले की माझं सार्थक झालं, 500 रुपये हाजरी बुडून आलो ना, ते माझं सार्थक झालं.
हा, बरोबर आहे. हा, मग ह्या सर्वांच्यासाठीच आम्ही दोन्ही बैल एकत्र घेऊन
चालतंय चालतंय. नक्कीच बघा बैलावरती प्रेम. मथुरा आजारी थोडासा, गाळ्यापाशी तुम्ही बघू शकता, सलाईन वगैरे रात्री लावलेले आहे आणि आता त्यामुळेच बैल पळाला नाही. फक्त तुमच्यासाठी आणि लोकांच्यासाठी बैल आज या ठिकाणी आलेला आहे.
हो, या ठिकाणी आलो.
धन्यवाद भैया.
धन्यवाद.
राहुल पाटलांचा बी धन्यवाद, बैल इथं पाठवले.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आलाय किंवा काय,
बेळगाव, कर्नाटक.
आज काय खास या मैदानात येण्याचं कारण?
बकासूर मथुर आणि आम्ही पहिल्या टाइम तिथे घाटाची शर्यत बघायला आलेलो.
हा
आपण पण शर्यतीचा आनंद घेण्यासाठी आलो इथं.
हा,
आपण पण शर्यत ठेवलोय 11, 12, 13, 14 आंबेडकर जयंती निमित्त शर्यत ठेवलेली आहे.
कुठे ठेवलेले ठिकाण?
कर्नाटक बेळगाव मध्ये ठेवलेली आहे.
कशी बिनजोड आहे का छकडीची शर्यतच आहे का?
हा, छकडी छकडी शर्यत पण आहे आणि मोठा गाडा पण येते, त्याची पण शर्यत आहे.
नक्कीच. आणि आज मथुर आणि बकासूरला बघण्यासाठी
हा, बघण्यासाठी खास आलेला आहे.
बैल आजारी तरी पण आज तुमच्यासाठी आलाय, लोकांच्यासाठी इथं, काय सांगताल?
हा, तरी पण आमची एक इच्छा काय होती, दोघं पळायची एक इच्छा होती, त्यानुसार आम्ही त्यांना पण इन्व्हाइट करण्यासाठी आलो इकडे.
नक्की धन्यवाद. नाव काय आपलं?
श्याम गोंडाडकर, बेळगाव.
महाराष्ट्रातील दोन जोडी आज सँडी यादव यांच्यामुळे एकत्र आली. गाडी पळणार होती, परंतु बैलांची तब्येत, मथुरची तब्येत थोडी बरी नसल्यामुळं गाडी आज पळणार नाही. परंतु आज प्रेक्षकांच्या आग्रहाखातीर आज गाडी या ठिकाणी आली आणि लोकांची सकाळपासून झुंबड बघायला या ठिकाणी बेळगाव असो, रत्नागिरी असो, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक आज या ठिकाणी बघायला आलेले आहेत. पलीकडे सँडी यादव यांची मुलाखत चालली आहे बकासूरची.